ती पेटवा तिकडे खांदायचं.
काय झालं अजून?
मला काय सांगू नका, माझं बोकाड इकलेलं पैसे द्या कालचं.
तू एकटीने सांभाळलं, मी सांभाळलं नाही का?
तुम्ही सांभाळलाय, पण मला काय म्हणला, गेल्या बारीचं मी घेतो वर्ष, पुढच्या बारीचं तू घे. मला आता दे की मग, काल इकले बोकाड माझं.
अगं मला सांग, बोकाड ऐकलं तुला दिसतंय, आता घर कशाने चालवायचं मला सांग.
मला काय सांगायचं नाही तसलं.
ऐकून घेते का नका तू?
मला काय म्हणलं आता मी फुले बार हा, सांगा सांगा.
तू ऐकून घेते का नका तू? आता महालक्ष्मी बाजारात 4-5 हजार रुपये जातात.
हा
पोरांना कपडे आण म्हणते, त्याला 1,500-1,500 रुपये तरी नका. किती झालं? 7-8 हजार रुपये झाले आणि गाडीचा हप्ता 26,000 आणि खाली किती राहिले पैसे?
हा मग मी काय करू?
मग मी कशाने बघू? तू भागव मग.
मला काय सांगायचं नाही. मला म्हणला देतो ते द्या पहिले गुपचूप द्या.
आता खिशात काय बघते अजून?
मला ती कारण द्या, हाय कारण घेऊन जाते.
त्याचा पासवर्ड बदललाय. अरे मुठायचं काय? तुला पैसे पाहिजे कुठनं? तू कशाला ना पैसे?
मला काय सांगायला तर तुम्ही कशाला म्हणला होता मला पुढल्या बरेच वर्षी तुला देते ग, तो वाटत करून म्हणला होता की मला.
ऐकून घे.
ऐकायला की तसलं काय सांगू ना मला, मला काय सांगायचं नाही, माझं माझं द्या पैसे.
तू आगावपणा करू ना, तुला सांगेना म्हणशील. तू भागव मग.
तू भागव काय मोठं तोंड करून सांगता की माझ्या आईला लेक कोंबडे ऐकलेलं घेते पैसे, बोकडे ऐकलेलं पैसे घेते.
हा,
जरा तर जिभेला हाडबीड आहे जरा, वाटतं का खोटं बोलता?
मग तुला ह्या बारीच घेतलेत ना, गेल्या बारीच घेतले का पैसे?
घेतलं ते काय बोकड काय म्हणला मी घेतो फुलं बरीच तुला घे पैसे.
हा हा हा. आणि ही ही तुझ्या बांध दिलं का ही कानातलं?
उपकार केला काय?
हा, ते 5 रुपये बोकड विकले तोच घेतले पैसे आणि तेच केलं की.
तेच गेलं काय माल ऐकलेलं?
हा, अगं तुला लाज आहे का काय हे?
आवाज द्राक्षाच्या बाग माल गेलं काय म्हणला वर्ष तुला घेतो, एक ग्राम घेऊन घेतो.
हा, आणि ते कर्ज काय माझ्या बाण भागवलं का तुझ्या बाण भागवलं?
आ घेतलं का सांगा की? मग मला काय सांगता, वर्षभर आपलं असं चालायची गरिबी आपली कवा हाता बिटायची.
हा, असं काय?
हं मला काय सांगू नका, माझं माझं पैसे द्या ना तर मी स्वयंपाक संध्याकाळी करत नसते.
हे बघ, एक काम कर, स्वयंपाक कर ना तर ना मला त्याचं बॅग आणू नको. तू तू जाताना हिथनं पैसे घेऊन जाते, त्यांचं नाव करते ना ग.
बस झालं तुमचं कौतुक लय झालं.
हा, तू खरं सांग बरं, आई शपथ सांग बरं.
कव केलं? हं मी तसलं तसलं करत नसते, आपल्याला येतं तसलं.
करत नसते. बरं जाऊ दे. आता ही खांदा सगळं आपल्या राजगिरीच बी टाकायचं. हा, नवरात्रीला पैसे होते तर भरपूर.
टाका ना तर बसा की.
हा, मग कोणी करायचं काम हे?
असं चुना लावताल मला.
असं काम म्हणजे नग वाटतं ना तुला.
करत बसा, करून बी बघितलं ना करून बी बघितलं.
हा, वय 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 वय.
आता तुमचं तुम्हीच खांदा, तुमचं तुम्हीच खांदा, तुमचं तुम्हीच टाका.
मग खांदू की एवढं. हा, काय म्हणते तू मोठेपणानं? आपण बी टाकू, भाजी टाकू. आता राजगिरीत बी टाकली, नवरात्रीत आपलं पैसे लय होते तर. हा, राजगिरीत
आता मला बोकडाचे पैसे तुम्ही दिले नाही तर म्हणून मी काहीच करत नसते.
मग एखाद्या वेळेस मागं पुढे सारखं असतं, जरा समजून घ्यायचं असतं.
काय काय आता पण 20 वर्ष झालं सांभाळून घेतलं मी.
हा, 20 वर्ष झालं का तुला लाज वाटते का?
हां हां वय वय 10 वर्ष झालं.
10 वर्ष झाली नाही ते.
कशाला लागला खोटं बोलायला?
हा,
तुम्ही पण कशाला सांगता माझी चुगली कशाला करता माहेरात जाऊन?
पण तुला गेल्यापर्यंत दिलं का नाही मला सांग.
मला
खोटं बोलू नको. हा, आपल्याला राग येतो लय, तसलं बोलायचं नाही.
खोटं बोलायचं नाही. हा आम्ही बोलत असतो खोटं.
हा, तुला दिलं नाही तर फक्त सांग.
कवा दिलं तर
गेल्या ही कोणी केलं मला सांग की, तुला सांग की कोणी केलं?
त्यांना एवढं दिसतो का नकडा? लग्न झाल्यापासून एवढं एवढं नकडा केला तर ते ही कोणी केलं, ही कोणी केलं?
पण ते स्वस्त आहे का? स्वस्त आहे का? हा, पण दिले ना तुला फुलना पाकळी दिली ना, फुलाची पाकळी दिली ना तुला. घर चालवायला पैसे थोडं लागतात काय? जाते का कुठं कामाला? आहे का घरातनं बाहेर? हा,
कुठली अप्सरा लागून गेले घरात, पांढरी शिपूट पडली घरात बसून बसून.
12-1 वाजते घरात काम व्हायला, तुला अक्कल आहे का काय जरा?
आवा मग तुम्ही करा, तुम्ही करा घरातलं, मी जाते उठले.
हा हा मग तू तू हे कर. हा, तुला एवढंच पैसे देत ना, एवढंच देते.
हा
लगेच पळती काय ATM घेते अगं, काय चालली मजा कर की, धर की, टाक मोडून, कोणा तोटा व्हायचा, आपलंच व्हायचं की.
मोडून टाकीन राग आल्यावर लागला सांगायला. आपलाच व्हायचा.
धर की खांदी. हा का
जावा की तिकडे टाका ना तर बसा जावा खांदा जावा.
वाघ वा, कौतुकाने सांगते तिकडे असं झालं आणि तसं झालं, मग किती करायचं कोणी?
काय वागवा
हा, मी बी करू लागते सगळ्या गावात टेम्पा मिरवते की.
मग
हा, मी बी काय करू लागते, तू चल की धर खांदूला, कर की खांदूला, होत्यात 10-5-10 हजार रुपये एवढ्यात होत्याला, घे तुला 4-5 हजार त्यातलं.
कर लागती बहादरीन म्हणून तर तुम्हाला हातभार चालू आहे. हा लागा सांगायला. हा काय गरज नाही, करून बघितलं,
हा हा. मग लोक उधळतोय का मी?
करून बघितलं, देऊन बघितलं.
मी मी उधळतोय का कुठे नेऊन मी?
आम्ही म्हणलं का उदवताय तुम्ही
मग कशाला तू एवढं लगेच देच मला, लगेच अगं, शब्दाला धरते तू.
शब्दाला म्हणजे
संसार आहे, होत असतं हे. हा, होत असतं.
मग बोलायचं तर नसतं. एक एक बारीच तुम्हाला दिले, एक बारीच मी समाधानाने घ्यायचं असते.
मग काय पुढच्या बारीनं होईल. मग दिलं ना तुला एकदा.
एक बारीच मी घेतलं आता धर बाय तुला, तुला काय करायचंय कमी जास्त.
हा
हा तिकडे जाऊ आता.
का तू पुन्हा इकडे याय सुद्धा नाही राहणार बघ. हा, पुन्हा मागायला पैसे मग.
योजना म्हणजे
हा, पुन्हा मला काम करू लागते का तू काय रानातलं? मी कसं करतोय? हा, तो 12-1 वाजते घरात व्हायला, आणि इथं मी आबोते करतोय इथं, आणि तरी बी म्हणते माझं माझं. अगं पण हे दोघांचं असतं, घ्यायचं समजून. मी कुणाला नेऊ देतोय का? मी पोटाला रुपया सुद्धा खात नाही कुठे गेलो, हाय असं माघारी येतो मी. हा
<laughs> गो माझा रागू, मी पटेल खात नाही म्हण.
अं, खरं सांग बरं तू,
गिळून येत आहे पंढरपुरी आमच्या का पाटील डोळे बी येते का माग.
काय तेवढाच वडापाव खाल्लेला काय तेच घेऊन पावभाजी एवढंच की.
तर बायकोला बी जरा चाराव. त्या दिवशी मी गवत काढाय पाठवलं असं तुम्हाला आणि निष्ठून गेला वडापाव चारतो मस्तानी चारतो.
हं. मग काम होतं मला. अगं काय नाटकं करते अगं.
मी नाटक करते. हा तिकडं.
दे.
हो.
हे.